मियामासाहेब कोकाटे राष्ट्रवादी युवकचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व आमचे लाडके नेते अजितदादा साहेब यांना वाढदिवसाच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याला बायट द्यायचं कारण एवढंच की आमचे लाडकी नेते दादा पवार यांचं कौतुक कमीच ते जनतेच्या हितासाठी रात्र दिवस अवरात्र झटत असतात आम्ही एक कार्यकर्ता का म्हणून त्यांच्या प्रेरणेने काम करत असतो त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या छोटे छोटे उपक्रम राबवत असतो आत्ताच बर्णीमावांच्या एका ग्रुपवरती मेसेज पण आलेला आहे की मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे भगवानराव भरणी प्रतिष्ठानच्या वतीने तर आम्ही ते सर्वजण सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेऊन ते लोकां गरजू लोकांपर्यंत त्याचा कसा लाभ होईल याचा पण आम्ही विचार करून ते रक्तदान शिबिर यशस्वी करणार आहोत आम्ही आमच्या गावामध्ये पाठीमागा अजितदाच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर घेतले व लोकांना त्याचा फायदाही मिळवून दिला त्या आरोग्य शिबिरामध्ये डोळ्याचे ऑपरेशन असतील कोणाचे सांध्याचे कोणाचे गुळघ्याचे काय ऑपरेशन असतील ते आदरणीय बर्णिमा यांच्या मार्गदर्शनाखाली असताना खाली ते सक्सेस करून दाखवले व लोकांचे एकशे पाच लोकांचे इथं शिबिरामध्ये शिबिरामध्ये वेगवेगळ्या आजारावरती निदान करून त्यांना त्याच्या उपचारासाठी पुढे पाठवलं आत्ता पण दादाच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या चार आठ दिवसाच्या दिवसामध्ये दिवसा दादांच्या वाढदिवसानिमित्त मोठं आरोग्य शिबिर आम्ही लावण्याचं एक प्रयोजन करतोय आ, का तुम्हाला विचार तुम्ही आता म्हणाला की सामाजिक क्षेत्रात काम करत उप, असताना किंवा तुम्ही राष्ट्रवादीत काम करत असताना काय सामाजिक उपक्रम तुम्ही राबवले आतापर्यंत काय काय उपक्रम राबवले आणि पक्षाचे ते धोरण दोन काय तुमच्या आम्ही आमच्या मार्गदर्शन आजी दादा व मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली लोकांना आम्ही बाबा कोण आजारी असेल कोणाचं ऑपरेशन असेल त्यासाठी आम्ही आमच्या आमदार साहेबांना कडनं जेवढं लोकांना त्याचे काय त्याची फायदा होईल यासाठी आम्ही कोण त्यांना उपचार करून देणं किंवा इथं आरोग्य शिबिर घेणं किंवा आम्ही आमच्या गा गावातल्या एकशे पाच महिलांना आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं म्हणा किंवा आमच्या वतीनं म्हणा आम्ही देवदर्शनाला सरला असल वाढदिवसानिमित्त किंवा आमच्या पक्षाच्या वतीनं आमच्या तुकाराम संत तुकाराम महाराजाची पालखी येते तीन चार वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय की आमचे तालुका अध्यक्ष आमदार असतील युवराज दाते असतील यांच्या वतीनं आम्ही सातशे आठशे लोकांचं तुमच्या महसूलचे असतील पोलीस खात्याचे असतील किंवा तुमच्या आरोग्याचे असतील ह्यांना आम्ही जेवणाचा ह्यां काय होतं तुकाराम महाराज पालखीमध्ये आमच्या गावात तर परंपरा आहे की प्रत्येक जण वारकऱ्याला जेवायला नेतो चार वारकरी असतील किंवा दिंडी असत पण ही लोक अशी असतात की देहूपासनं पंढरपूरपर्यंत त्यांची सेवा करत असतात किंवा त्यांना प्रोटेक्शन म्हणून किंवा त्यांची काळजी घेत असतात त्या लोकांच्याकडे आम्ही असा उपक्रम राबवला की ह्यांच्या जेवणाची आपण वारकऱ्याला तर आम्ही देतोच पण ह्यांचा पण महसूल आरोग्य व तुमचे गृह खात्याचे पोलीस खात्या असेल ह्यांना आम्ही जेवणाची आमच्या पक्षामार्फत आम्ही आमच्या स्वकरच्या आजीदादाच्या आम्ही नावाने किंवा पक्षाच्या नावाने आम्ही आमचा बोर्ड लावून आम्ही पाठीमागे जेवणाची सुविधा केली असं सातशे आठशे हजार लोकांचा आम्ही जेवणाची व्यवस्था करतो आरोग्य शिबिर राबवतो आणि आम्ही छोट्यातून सुरुवात केली पुढे जाऊन आम्ही मोठे मोठे उपक्रम घेऊ आमची लडकी बहिणी योजना असेल त्यात सगळ्यात प्रभावशाली लडक्या बहिणीचं ज्या आजीदादांची इंदापूरमध्ये रॅली होती त्यावे दोनशे तीनशे लोकांच्या रॅली घेऊन किंवा तुमच्या त्या योजनेमध्ये आम्ही ते वेगळ्या गाडी वगैरे बनवून तिथं त्यांना आम्ही त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन त्यांना या गोष्टीला आमचा पाठिंबा भक्कम आहे असा अजितदा दाखवून दिलं पुढचा प्रश्न असा आहे की अजितदा आज वाढदिवस आहे जेणे की राज्याचे लो हो हो ते लोकप्रिय उपमुख्यमंत्री आज माना तर त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमचा काय त्यांच्या वाढदिवसानिमित्त काय सामाजिक उपक्रम घेण्याचा काय मानस आहे आहे का हो आम्ही मुलांना मुलांना किंवा काय आमच्या शाळेतल्या मुलांना किंवा आरोग्य शिबिर आम्ही तर आमच्या आरोग्य शिबिर लावणार आहे चार आठ दिवसात आमच्या आरोग्य शिबिर पण चालू केले आहे पुढं काय आम्हाला ज्या योजना आपण आमच्या डोक्यात येते त्या योजना आम्ही वाढदिवसा निमित्त म्हणूनच ते सक्सेस करून दाखवणार किंवा त्या लोकांना पोहोचवणार किंवा गटातले असतील आमच्या गावातले असतील किंवा गरजू मुलापर्यंत जे जे काम असतात ते करू दुसरा थोडस राजकीय विचारतो की पाठीमागं तुमचा एक वाढदिवसाचा कार्यक्रम सराटे गावामध्ये झाला होता आणि त्याच्यामध्ये काही स्थानिकांनी तुम्हाला जिल्हा परिषदनं गटातनं बावडा लाखवाडी जिल्हा परिषद गटात उमेदवारी मिळावी अशी <laughs> इच्छा बोलून दाखवली त्यांनी तसे बॅनर पण तुमचे लागले होते <laughs> हा तर त्या संदर्भात आता प्रभाग रचना पूर्ण झाल्या <laughs> आणि प्रभाग रचनेमध्ये बावडा लाखेवाडी गट हा त्या प्रभाग रचनेतून फुटून आज बावडाल उमेवाडी नवीन जिल्हा परिषद गट उदयास आलेला आहे तर तुम्ही इच्छुक आहात काय जिल्हा परिषद गटातली निवडणूक लढवण्यास आहे अजून त्याला हेच नाही झालं तुम्हाला सांगतो अजून सोडत नाही सोडतीमध्ये कुठलं निघते आहे त्यावेळेस माझ्या मित्रांनी काही माझ्या गावातल्या माझ्या सहकाऱ्यांनी बॅनर लावले होते त्याच्यावर होतं बाकीचा कुठल्या नेत्यांनी काय असा उल्लेख केला नाही आम की आमचा उमेदवार हीच कारण पहिली गोष्ट ज्येष्ठ म्हणून आमचे तालुका अध्यक्ष हनुमंतबा आहे मी त्यांचे तसे सहा पाठीमागे केलेले आता पण करणार आहे कारण ह्या गटात तर एवढा निष्ठावान कोण नाही माझ्या माहितीत अशी गीत जा आली गेली भरपूर आहे पण शेवटी कुठल्याही पक्षात निष्ठावानांना महत्व असतं संधी दिली आपन, गड़ा, गड़ा, गड़ा। पन, आ, ना पक्षे पक्षे तर संधी तसं न करतो ती महत्वाचं दिली तर काय आपण हार जीत पुढं काय घडल पण आपली तयारी आहे परंतु मी सर्वप्रथम आमच्या तालुका त्यांना माध्यमातून नाही शेवटी पक्ष सांगल त्याचं करू शेवटी निष्ठावान पाहिजे नाहीतर असा चार वर्षाला महिन्याला दोन महिन्याला पक्ष बदल त्याचं काम कदा करणार नाही आम्ही आमदार केलं मामाचं केलं मामाच्या आमदार केलं मामाचं नाता आमचा वेगळं आहे त्यामुळे आम्ही ऍडजस्ट केलं पण इथनं पुढच्या कुठल्या निवडणुकीला ऍडजस्टमेंट नसणार आहे जे निष्ठावान आहे त्याला द्या पक्षाचं काम केलंय त्याला द्या दोन हजार नऊ सालापासून मी विभागाबरोबर काम करतोय आम्ही इकडं तिकडे एका अजिबात डोळो नाही तशी बाकी स्वतः स्वतः कुठे काय असेल त्याचा पक्ष काही विचार करत नसतो पक्षाला संधी दिली तर इथून पुढची भूमिका काय विचारणार पक्षाने संधी जर दिली मला हा तर आपण कशी निवडणूक पक्षाने संधी दिली नाही पक्ष हेच सर्वस्व आहे हो विषय काय माहिती आहे पक्ष शेवटी मला दिलं काय आबाला दिलं काय किंवा निष्ठा दिलं तरी काय ती पक्षाचाच झाला ना शेवटी पक्षावर आहे हा नाही असं असं लक्षात येते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अंतर्गत थोडी दुसपूस आहे आणि उमेदवारीवर ना ते दुसपूस येऊ शकते किंवा ते पक्षातलं अंतर्गत काय ते चावट्या येऊ शकतं तसं जर घटना भविष्यात काय घडल्या तर पक्षाने जरी उमेदवार दिला तुमच्या तुम्ही आज जसं म्हणाला की जर जो निष्ठा म्हणा त्याला उमेदवारी दिला आम्ही त्याचं काम करू पण पक्षानं काय वेगळी भूमिका घेतली आणि उमेदवार तू समजा पुढे आला तर त्याचं काम तुम्ही करणार का नाही आम्ही मी तर स्वतः अशी दोन तीन वेळा बोललो या गोष्टीवर की दादा आमच्यावर असे यावेळेस अन्याय दोन तीन वेळा ह्या गोष्टी काही तर कॅमेरा समोर बोलता येत नाही मी दादा बोललो ते म्हणले त्यावेळेस आमदार असतील किंवा तालुका असतील त्यावेळेस आपण बसू सगळ्याच्या विचारणा करू परंतु शंभर टक्के असं आहे की निष्ठावान आहे त्याला द्या बाकीच काय पक्षासाठी काम करणार आहे त्याला कुणीही करू शकतं अजून दहा जण करत असले तरी आम्हाला काय त्याचा आनंदच आहे पक्षाचं काम परंतु तो निष्ठावान महत्वाचा आहे हो फायद्यासाठी तुम्ही तेवढाच परत ना म्हणजे एकंदरीत असं म्हणायचं की तुम्ही प्रबळ इच्छुकांची दावेदारी तुमची आहे परंतु पक्षातील ह्याच्यावर निष्ठा ठेवून तुम्ही त्या तुम्ही त्या गोष्टी पार पाडा निवडणुकीला असं तुम्हाला म्हणायचं पक्ष आता ही गोष्ट कशी पक्ष सांग उमेदवार जरी असला तर सगळ्या बस की तो निवडणूक नुसता एखादा काम करतोय म्हणून कार्य करता त्याला बी दिलं जात नाही किंवा एखादा ले मोठा हे आहे त्याला दिलं जात नाही त्याला ज्याला समतोल राखता येतो त्याला दिलं जातं पण त्याला महत्वाचं माझ्या डोक्यात एवढंच आहे की मिस्टर कोण आहे त्याला द्या शेवटचा एक प्रश्न विचारतो की या बावळा आता तुम्ही वडी गट जो प्रभाग नवीन निर्माण झाला आहे त्या गटामध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं प्राबल्य असं समजलं जातं तर त्या दृष्टीनं तुम्ही या निवडणुकीत कसं पाहता म्हणजे त्यांची एक ताकद आहे म्हणजे त्यांचं वर्षानुवर्ष या गटात वर्चस्व सूर आहे की जिल्हा परिषद गटामध्ये त्यांचा उमेदवार निवडून येतो कायम त्याच्यामुळे ही निवडणूक कशी असणार आहे राष्ट्रवादी पक्षासाठी भविष्य दोन okay, हजार मला तर एवढा मोठा नाही म्हणजे गोष्टी सगळ्या तुमच्या समोर मांडायला दोन हजार जर मी आमदार केला इलेक्शनला मतदान करत आलो जिल्हा परिषद ला समितीला दोन हजार नऊ सालच हम पाटील साहेबांचं मताधिकी किती होतं बागा गाठा दोन हजार तेरा चौदाचं बघा आणि कालच्या दोन हजार पंचवीस च पण बघा हे घडतच वाढत गेले कधीच नाही <laughs> लोकसंख्या वाढत चालली मतदार वाढत चालले पण त्यांचं लीड कमी कि होत किंवा त्यांचं गाठात जे होणार त्यांना हे आहे लीड कमी होत गेले म्हणजे बदल होत गेलाय बदल होत गेला त्यामुळे जिल्हा परिषदेला पण पर पर बदल होऊ शकतो